आहेत, नेमकं काय आश्वासन मिळालं?
काल शिक्षण मंत्री महोदय दादा भुसेंनी आश्वासन दिलेलं आहे की विश्रामगृह पाडण्याचा विषय बंद झालेला आहे. आता आमची जबाबदारी आहे की या ठिकाणी बी डी भालेकर शाळा आपण उभारू, अद्ययावत शाळा उभारू. कुंभमेळ्यासाठी खूप मोठा निधी येणार आहे, त्याच्यातला सुद्धा काही निधी आपण इकडे वर्ग करू शकतो. त्याचप्रमाणे नगरविकास मंत्री महोदयांशी बोलून आपण निधी आणण्याचा प्रयत्न करू आणि येणाऱ्या काळात 4 दिवसामध्ये नगरविकास मंत्र्यांच्या सोबत बैठक समितीच्या पदाधिकाऱ्यांची करू देतो. ही वस्ती आणि इथला परिसर मला कल्पना आहे की या ठिकाणी गरीब वस्ती आजूबाजूला आहे, म्हणून आम्ही अंगणवाडीपासून प्राथमिक शाळासुद्धा इथं सुरू करू असा शब्द त्यांनी आम्हाला दिलेला आहे. आणि म्हणून नाशिकची ही शाळा वाचली आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक मराठी शाळा बंद होत असताना एक शाळा नाशिकची वाचणार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा मराठी भाषा आणि मराठी शाळा वाचवण्याचा हा बाजू प्रक्रिया सुरू झालेली, याच्यामध्ये नाशिकची ही शाळा नक्कीच आपल्या सगळ्यांना आठवणीमध्ये राहील आणि ऐतिहासिक शाळा वाचवण्यामध्ये नाशिककरांना यश आलेलं आहे. ती शाळा पुन्हा पूर्ववत होईपर्यंत आमचं पाठपुरावा सुरूच राहील. आज मात्र शिक्षण मंत्री महोदयांनी घेतलेल्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो. त्यांनी लवकरात लवकर शाळेचं काम सुरू करावं अशी अपेक्षा करतो.
आपण जर या ठिकाणी बघितलं तर ही शाळा पाडून या ठिकाणी विश्रामगृह बांधण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. अखेर या माजी विद्यार्थ्यांनी आणि काही सुजाण नाशिककरांनी या ठिकाणी आंदोलन केल्यानंतर अखेर प्रशासनानं या आंदोलकांना आश्वासन दिलेले आहे की या ठिकाणी शाळा पाडून नवीन शाळा बांधली जाईल आणि शैक्षणिक वास्तू असताना या ठिकाणी शैक्षणिकच वास्तू उभारली जाईल. त्यामुळे कुठेतरी या आंदोलकांमध्ये आपल्याला समाधानाचं वातावरण जे आहे ते बघायला मिळतंय. कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह पवन येवले, TV9 Marathi, Nashik.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.